नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आम्ही पहिले चॅनल आहोत ज्यांनी सांगितलं ही जमीन महारवतनाची नाही, ती शासकीय जमीन आहे. आणि जेव्हा श्री Devendra Fadnavis यांनी सांगितल्याप्रमाणे तहसीलदारांच्या निलंबनाचा आदेश आला, त्याच्यात आम्ही म्हटलेल्या गोष्टीवरती खातरजमा झाली आणि मी तुम्हाला तहसीलदारांचा ऑफिस पण दाखवतो. सध्या तहसीलदार सूर्यकांत येवले हे नाही आहेत, त्यांनी कार्यालय सोडून ते गेलेले आहेत. त्यांच्या कार्यालयाला खाली टाळं लागलेलं आहे आणि त्यांच्या आदेशामध्येच म्हटलेलं आहे की ज्या अर्थी श्री सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांनी उक्त पदावर कार्यरत असताना मौजे बोपोडी तालुका पुणे शहर जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर 62चे 7/12 सदरी ॲग्रिकल्चर डेअरीकडं, नोंद लक्षात घ्या, ही शासकीय जमीन कशी आहे तर ती ॲग्रिकल्चर डेअरीची जमीन आहे आणि त्या ॲग्रिकल्चर डेअरीच्या असे मालकी हक्कात असताना सुद्धा शासकीय विभागाचे नाव असताना देखील सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांनी जाणीवपूर्वक, हा शब्द फार महत्त्वाचा आहे, जाणीवपूर्वक कायदेशीर व वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून अनाधिकारानं मालकी हक्काबाबत अर्जदारातर्फे आदेश दिल्याचे निदर्शनास आले आहे. सदर आदेशान्वये शासकीय जमीन खाजगी व्यक्तीस प्रदान केल्याचं दिसतं आहे. मुद्दा क्रमांक 1, कोण श्री Ajit Pawar जे पालकमंत्री आहेत त्यांच्या विरोधामध्ये जाईल? त्यामुळे ही चर्चा सुरू आहे की केवळ एक सहाय्यक निबंधकांना आणि ह्या तहसीलदारांना निलंबित करून काय होणार आहे? कारण ते तर असं दिसतं आहे की 1962 साली महारवतनाची जमीन खालसा झाली आणि त्यानंतर ही जमीन ही शासनाकडे वर्ग झाली. वर्ग झालेल्या जमिनीवरती शासनानं 2-3 महत्त्वाच्या गोष्टी केल्या. तर बॉम्बे सरकार नावाचं इतर भोगवटामध्ये त्यांचं नाव आलं, त्याचबरोबर तिथे बॉटनिकल गार्डन झाली, तो बॉटनिकल गार्डनचा एक विशेष असा भाग आहे. असं असताना ही जी शासकीय जमीन आहे, ही शासकीय जमीन आहे हे दिसतंय, तरीसुद्धा हा व्यवहार ह्या तहसीलदारांनी केला. आणि अर्थात पुन्हा तेच आहे की हा त्यांनी का केला, कुठला दबाव होता का त्यांच्यावरती आणि त्या दबावामुळे ते केलं का? पण काही जरी असलं तरी आज सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या निलंबनाच्या आदेशाची जी प्रत आहे त्याच्यामध्ये त्यांनी 3 महत्त्वाच्या गोष्टी केलेल्या आहेत. निलंबनाच्या कालावधीमध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार यांनी खाजगी नोकरी स्वीकारू नये वगैरे असं पण त्यांना सांगितलेलं आहे. निलंबनाच्या कालावधीत त्यांचा निलंबन भत्ता जेव्हा येईल तेव्हा प्रत्येक वेळी त्यांनी खाजगी नोकरी स्वीकारलेली नाही याबद्दलचे त्यांचे तपशील घ्यायचे आहेत. आज राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांची एक जी समिती राज्य सरकारनं नियुक्ती केलेली आहे, Devendra Fadnavis स्वतः म्हणालेत की येवले यांच्याकडनं आणि त्यांच्या विभागातनं आम्ही सगळ्या डॉक्युमेंटची माहिती घेऊ. हेच त्यांचं ते कार्यालय आहे की ज्या कार्यालयातनं ह्या शासकीय जमिनीचा विक्री व्यवहार झाला आणि तो विक्री व्यवहार श्री पार्थ पवार यांच्या नावाने झाला. आणि आता मग बऱ्याच नवीन गोष्टी बाहेर येत आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की ह्या विभागात जिथे कुठे या शासकीय नोंदी असतील याच्या नोंदी आम्ही घेऊ. दुय्यम निबंधकांनी ह्या सगळ्याकडे कसा कानाडोळा केला, या सगळ्या प्रकरणामध्ये तहसीलदारांची भूमिका नेमकी काय होती, त्यांनी कुठल्या दबावाला बळी पडून की कुठल्या काही आर्थिक संबंध होते का, या अनेक प्रश्नांची उकल होणं आवश्यक आहे. आणि ती उकल झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सूर्यकांत येवले यांची ह्या सगळ्या प्रकरणातली भूमिका काय होती. कॅमेरामन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, NDTV Marathi. हे मामलेदार साहेबांचं ऑफिस जे आता खूप चर्चेत आहे.